मंडळी, राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. याचा अनुभव गेल्या काही वर्षात घडलेल्या राजकीय घडामोडीमुळे राज्यातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील जनतेला आला. यावरूनच राजकारणात काय होईल याचा अंदाज बांधणे कुणालाही शक्य होत नाही. राज्यात महायुतीचं सरकार आलं, मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि आता कुठं महायुती सरकार सुरू झालं आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे काही काळापासून बघितलं तर लोकसभेच्या आधीपासून ते विधानसभेच्या निकालापर्यंत पक्षप्रवेश, बंड, नाराजी नाट्य सुरू होतं. मात्र महायुती सरकार स्थापन करणार हे स्पष्ट झाल्यानंतर त्यांना पूर्णविराम लागला आणि एक हाती वर्चस्व असल्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन झालं आहे आणि ते सुरळीत सुरू आहे. अशातच राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप होणार की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. नेमकी कुठली राजकीय घडामोड घडणार आणि काय होणार याबाबत कुठलाही सस्पेन्स न ठेवता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, काका आणि पुतणे म्हणजेच sharad pawar आणि Ajit Pawar आगामी काळात एकत्र येण्याची शक्यता आहे. कारण अजित पवारांच्या गटातील अनेक नेत्यांची तशी विधानं समोर येत आहेत. शिवाय अजित पवार यांच्या मातोश्रींनी देखील पवार कुटुंब एकत्र येण्याबाबत भावना व्यक्त केली आहे. यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी देखील याबाबत मोठं विधान केलं आहे. पवार कुटुंबीय एकत्र आलं तर त्यात काही गैर नाही असं प्रफुल्ल पटेल म्हणाले. जुलै दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. अजित पवार काही आमदारांना सोबत घेत काकांना शह देत राष्ट्रवादीतून बाहेर पडले आणि भाजप शिवसेनेसोबत सत्तेत सहभागी झाले. यानंतर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतरही अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत सहभागी आहे. मात्र शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी अजित पवार हे शरद पवारांच्या घरी पोहोचले होते. शरद पवारांच्या दिल्लीतील निवासस्थानी ही भेट झाली होती. तेव्हापासून हे दोन्ही नेते पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चा वाढल्या आहेत. त्यात आता प्रफुल्ल पटेल यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. sharad pawar हे आमचं दैवत आहे. काही राजकीय कारणावरून आम्ही वेगळे जरी झालो असलो तरी मात्र त्यांच्याविषयी आमच्या मनामध्ये आजही आस्था असल्याचं प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलं. भविष्यात सुद्धा पवार कुटुंबीय एकत्र झाले तर यात काही गैर नाही, कारण मी सुद्धा स्वतःलाच पवार कुटुंबाचा एक सदस्य समजतो आणि पवार कुटुंब एकत्र यावे अशी माझी सुद्धा इच्छा असल्याचं ते म्हणाले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सुद्धा त्यांना भेटायला गेलो होतो. अनेकांनी राजकीय तर्कवितर्क लावले, त्यांच्याबरोबरचे संबंध आम्हाला आजही टिकवायचे आहेत असंही प्रफुल्ल पटेल म्हणाले. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आणि मंत्री नरहरी झिरवळ यांनी देखील शरद पवारांबाबत मोठं विधान केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते व मंत्री नरहरी झिरवळ यांनी पुन्हा एकदा त्यांची sharad pawar यांच्यावर असलेली निष्ठा व्यक्त करून दाखवली आहे. बजरंगाच्या छातीत प्रभू राम दिसतील तर माझ्या छातीत तुम्हाला sharad pawar साहेबच दिसतील असं झिरवळ म्हणाले. आता sharad pawar यांच्यासमोर जाऊन लोटांगण घालून पाया पडणार असंही ते म्हणाले. मी पांडुरंगाच्या शेजारी पवार साहेबांना पाहतो, साहेब निश्चित विचार करतील असा विश्वासही झिरवळ यांनी व्यक्त केला. अन्न व औषध प्रशासन मंत्री झिरवळ यांची राजकीय भूमिका सातत्याने चर्चेत असते. ते सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आहेत.
मात्र त्याचवेळी ते ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्याविषयी देखील सातत्यानं आदरभाव व्यक्त करत आले आहेत. त्यामुळं त्यांच्या मतदारसंघातील समर्थक आणि कार्यकर्त्यांमध्ये सातत्यानं गोंधळ असतो. हा गोंधळ वाढेल असे विधान त्यांनी पुन्हा एकदा केले आहे. त्यांची ही भूमिका दिंडोरी मतदारसंघात सातत्याने गोंधळ निर्माण होईल अशीच राहिली आहे. त्याचे कारण म्हणजे या मतदारसंघातील ज्येष्ठ नेते श्रीराम शेटे यांचे मतदारसंघावरील विविध संस्थांवर वर्चस्व आहे. श्री शेटे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar यांचे विश्वासू सहकारी आहेत. त्यामुळं मतदारसंघात शेटे यांच्या सहकार्याशिवाय कोणाचं पानही हलत नाही. त्याला मंत्री झिरवळ यांचा तरी अपवाद कसा असेल? या अडचणीमुळं मंत्री झिरवळ सातत्यानं माझी छाती फोडली तरी sharad pawar हेच दिसतील असं सांगत असतात, असं बोललं जात आहे. किंबहुना आपल्या विभागाचा कार्यभाग स्वीकारल्यानंतर त्यांनी केलेलं विधान हे दोन्ही पक्ष किंवा नेते एकत्र यावेत यासाठी कितपत प्रभावी ठरेल याचं उत्तर देणं या क्षणी अवघड आहे. मात्र असे प्रयत्न करणं त्यांच्या मतदारसंघातील प्रभाव आणि व्यक्तिगत राजकारणासाठी निश्चितच फायद्याचं आहे. त्यामुळं सातत्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार आणि sharad pawar यांनी एकत्र यावं असे प्रयत्न ते करत नसावेत ना, अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. यासोबतच अजित पवार यांच्या मातोश्री आशा पवार यांनी नवीन वर्षानिमित्त पांडुरंगाचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. कुटुंबातील सर्व वाद मिटून पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्रित गुण्यागोविंदाने नांदू दे असं साकडं आपण पांडुरंगाला घातलं असल्याचं आशा पवार यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्या आईनं देखील काही दिवसांपूर्वी पवार कुटुंबातील वाद मिटण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. कुटुंबातील मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र राहणं ही काळाची गरज असल्याचं रोहित पवार यांच्या आईनं म्हटलं होतं. एकूणच राज्य सरकारमधील मंत्री नरहरी झिरवळ आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या या वक्तव्यावरून भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर sharad pawar आणि अजित पवार पुन्हा सोबत आले तर ते एकत्रितरित्या भाजपला आणि एन डी एला पाठिंबा देतील की पुन्हा ते काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीसोबत जातील हे येणाऱ्या काळात कळेलच. मात्र तुर्तास तरी हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे गट एकत्र येण्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. अर्थात याला एकामागे एक sharad pawar आणि अजित पवार गटाकडून येणारं अनुमोदन हे कारणीभूत ठरत आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.